जे काही घडलं त्यानंतर सबंध महाराष्ट्रभर त्याची प्रतिक्रिया उमटताना दिसली आहे. अगदी मध्यवर्ती भाग असलेला देशाचा तिथे अशा पद्धतीची दंगल घडणं यासाठी कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं? आणि महाराष्ट्र सरकार ते रोखण्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलं असं वाटतं?
असं आहे, काल जी नागपूरमध्ये दोन गटामध्ये दोन समाजामध्ये दंगल झाली त्याचा मी सुरुवातीला जाहीरपणे निषेध करतो. परंतु हा निषेध करत असताना अशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण व्हावं याकरताच गेले चार सहा महिन्यामधले विशेष करून महाराष्ट्रामध्ये पुन्हा युतीचं सरकार आल्यानंतर युतीच्या काही जबाबदार पदाधिकाऱ्यांकडून, मंत्र्यांकडून, नेत्यांकडून जी काही दोन समाजामध्ये वितुष्ट निर्माण व्हावं अशा प्रकारची वक्तव्य केली जातात आणि ही वक्तव्य करत असताना या वक्तव्यातून काहीतरी या महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण व्हावी असा प्रयत्न हा सत्ताधारी पक्षाकडूनच होताना दिसतोय. आणि म्हणून कालच्या या दंगलीचा, कालच्या झालेल्या प्रकाराचा निषेध करत असताना हे सगळं सरकार निर्मित आहे का, हे सगळं सरकारकडूनच होतंय का, अशा प्रकारची शंका यायला पुरेपूर जागा आहे. कारण गेले कित्येक दिवस ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या कबरीचं राजकारण हे सत्ताधारी पक्षाकडून केलं जातं, म्हणजे औरंगजेब हा क्रूरकर्मा होता, औरंगजेब हा अतिशय क्रूर अशा प्रकारचा प्रशासक आणि राजा होता, अतिशय निर्दयी होता. तो याचा निर्दयपणाचा हा जो काही एकंदरीत इतिहास आहे तो त्याच्या वडिलांपासून, भावांपासून तो छत्रपती संभाजी महाराजांपर्यंतचा आणि त्यानंतरचा हा इतिहास पुढे येतो. परंतु त्याची याच महाराष्ट्रामध्ये कबर बांधली गेली. आता ती कबर बांधून जवळजवळ चारशे वर्ष पूर्ण झाली आहेत आणि चारशे वर्षानंतर नवीन पिढीला त्या औरंगजेबाची कबर म्हणजे काय आणि कबर कुठे आहे ते माहीत सुद्धा नाही. परंतु सातत्यानं या महाराष्ट्रातल्या पूर्वीच्या मोगल राजांच्या कबरींबद्दल सातत्यानं विषय काढून त्यांचा उदो उदो करून त्या कबरींचं एक प्रकारचं उदात्तीकरण करण्याचं काम हे सत्ताधारी पक्षाकडून होतंय असं म्हणावं लागेल. आणि कुठे ना कुठेतरी अशा प्रकारचे विषय उकरून काढून त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करणं, दोन समाजामध्ये दंगली भडकवण्याचं काम हे सरकारी पक्षाकडून होतंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
नितेश राणे यांचं पोस्टर घेऊन आता विरोधकांनी पायऱ्यांवर आंदोलन केलं. नितेश राणे हे या संपूर्ण प्रकरणासाठी जबाबदार असल्याचं एक प्रकारचं वक्तव्य त्यावर होतं की द्वेष पसरवणाऱ्या नितेश राणे यांची हकालपट्टी करा अशी मागणी आज विरोधकांनी केलेली आहे.
मला कळत नाही कोण नितेश राणे, मी खरं तर त्यांचं नाव सुद्धा घेत नाही. कोण नितेश राणे, त्यांना कशा करता एवढं मोठं करायचं? त्या नितेश राणेंच्या वक्तव्यानं एवढं मोठं सगळं घडेल अशी अपेक्षा करणं म्हणजे त्यांच्या त्यांना फार मोठं केल्यासारखं होतं. ह्या नितेश राणेच्या पाठीमागे बोलवता धनी कोण आहे? निलेश राणेंना बोलवता कोण आहे? निलेश राणेंच्या पाठीमागे सरकार असताना, ते सरकारमध्ये असताना ते असं बोलू कसं शकतात? त्यांना गप्प का केलं जात नाही? आणि म्हणून याच्या पाठीमागे कोणतरी एक व्यक्ती आहे, यापेक्षा याच्या पाठीमागे एक संघटना आहे आणि हे संघटनेच्या माध्यमातून हे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जातोय. असं आहे की तुम्ही व्यक्तिगत विचार करता. आज केंद्रामध्ये सरकार कोणाचं आहे, राज्यामध्ये सरकार कोणाचं आहे? त्या औरंगजेबाची कबर तुम्हाला जर उकळून काढायची असेल तर त्याच्याकरता अशा पद्धतीचे मोर्चे काढणं, आंदोलन करणं, वारंवार टीका करणं, आरोप करणं आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी वातावरण खराब करण्याचं कारण काय? काढून टाका. तुम्ही मध्यंतरी अफजल खानाच्या अफजल खानाच्या प्रतापगडावर जी अफजल खानाची कबर आहे त्या कबरीच्या भोवतीचं तुम्ही त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम उडवलं, कुणी विरोध केला? मग त्यावेळेला तुम्ही कबर का नाही काढलीत? तुम्ही त्या ठिकाणी तो याकूब मेमनची कबर, त्याचा विषय तुम्ही काढलात, का नाही ती काढून टाकलीत? औरंगजेबाचा तुम्ही विषय सातत्यानं काढता, का नाही ती कबर काढून टाकत? विशाल गडावर तुम्ही जातीय दंगली घडवल्यात, का त्या ठिकाणी तुम्हाला जी काय अडचण होती ती दूर करत नाही? आणि म्हणून मला असं वाटतं अयोध्येतल्या राम मंदिराचा प्रभाव आता कमी झालेला दिसतोय, अयोध्येतल्या राम मंदिराचा उपयोग आता कमी झालेला दिसतोय, म्हणूनच लोकसभेनंतर त्या ठिकाणी राम मंदिराचा उल्लेख कमी आणि औरंगजेबाचा जास्त जप करण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे. त्यामुळं या दंगलींना जबाबदार हेच लोक आहेत असं म्हणावं लागेल.
तुम्ही आता एका संघटनेचा उल्लेख केला की नितेश राणे यांच्या पाठीमागे एक संघटना आहे, त्याच संघटनेचा उदो उदो परवाच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आहे. संघाचं त्यांनी खूप तोंड भरून कौतुक केलेलं आहे.
मी तेच सांगतोय की हे कोणी एक व्यक्ती करू शकत नाही. याच्या पाठीमागे संघटना आहे, संघटना आहे, शासन आहे, सरकार आहे. फक्त एक कोणतरी व्यक्ती पुढे करायची आणि तिला मोहरा करायचा की ज्या व्यक्तीची स्वतःची काय कुवत आहे, ज्या व्यक्तीची समाजामध्ये स्वतः काय पात्रता आहे, ज्या व्यक्तीची समाजामध्ये काय अशी ओळख आहे. आणि म्हणून मी म्हटलं की याच्या पाठीमागे सत्ता आहे, संघटना आहे.
विचारा.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से
मी सांगितलं ना की औरंगजेबाचं उदात्तीकरण हा सत्ताधारी पक्षाकडूनच सातत्यानं होत आहे. सातत्यानं औरंगजेबाचा उदो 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 करण्याचं काम मुस्लिम समाजाचे लोक करत नाहीयेत. मुस्लिम समाजाचे लोक औरंगजेबाचं नाव सुद्धा घेत नाहीयेत. मुस्लिम समाजाचे लोक औरंगजेबाबद्दल परवांच्या दिवशी मी बघितलं, त्यांचं म्हणणं आम्ही कबर ही पूजतच नाही, कबर आम्हाला मान्यच नाही, कबरीचं आमचं काही देणं घेणं नाही. परंतु जे लोक गेले पस्तीस वर्ष राम मंदिराचा विषय काढून या देशामध्ये ज्यांनी जे वातावरण दूषित केलं, आज राम मंदिर झालं आणि आता राम मंदिर झाल्यानंतर नवीन विषय मला वाटतं त्यांना औरंगजेब वाटायला लागलेला आहे. ऐसा है कि जो कल नागपुर में घटना हुई उसकी मैं निंदा करता हूं, उसका मैं निषेध करता हूं, लेकिन ये ऐसी घटना घटने के लिए, ये ऐसी घटना हो जाए, ये ऐसी घटना घटाने के लिए जो पार्टी आज जो पार्टी जो सत्ताधीश पार्टी है, जो गवर्नमेंट में लोग हैं, वो ज्यादा करके गवर्नमेंट में रहने वाले लोग ही उसके ज्यादा कारण बनते हैं. उनको जिम्मेदार वही है, क्योंकि वो बार बार लगातार महाराष्ट्र में फिर से इनकी सत्ता आने के बाद जिस तरह वो बयानबाजी करते हैं, जिस पर तर तरह ये वक्तव्य करते हैं, जिस तरह दो समाज में, दो गुट में, दो पार्टी में यहाँ दंगा फसाद हो, ऐसी बातों में व्यवस्था करती है, बातों से व्यवस्था करते हैं, उनको जिम्मेदार पकड़ना चाहिए.
क्या इंटेलिजेंस फेल मारते हैं, इस प्रकार के लोग इसको महाराष्ट्र में सेलेक्ट?
ऐसा है कि मैंने आज वहां के एक जो रूलिंग पार्टी के आमदार हैं उनका इंटरव्यू देखा. वो इंटरव्यू में खुलेआम पे बोलते हैं कि ये पूरा पुलिस डिपार्टमेंट का फेल्योर है, ये पूरा पुलिस डिपार्टमेंट इसके लिए जिम्मेदारी है. जो नागपुर में ये घटना घटती है वहां के माननीय मुख्यमंत्री महोदय होते हैं, मुख्यमंत्री महोदय के पास ही गृह विभाग होता है, होम मिनिस्ट्री होती है, और उनके पार्टी का <coughs> एम एल ए जब ऐसा कहता है कि ये सब पूरा फेल्योर पुलिस का है, तो उनकी उंगली कहां तक जाती है ये आप सोचिए.
जिस प्रकार से नितेश राणे आए थे बयानबाजी करने, क्या यही उनका कारण है कि इस प्रकार का हिंसा का
ऐसा है कि ये जिसका नाम आपने लिया उसका नाम मैं कभी लेता नहीं. उनकी समाज में ऐसी क्या पोजीशन है, उनकी समाज में ऐसी कौन सी पत है, उनको समाज में क्या मान्यता है जिनका आप नाम लेते हो. इनके पीछे ये कोई ना कोई संगठन है, सत्ता है, इसीलिए उनको कोई ना कोई एक मोहरा जो लगता है तो उन्होंने उनको मोहरा बनाया है और ये मोहरे के तौर पे वो बात कर रहे हैं, लेकिन उसके बात में ऐसा कोई उनको अधिकार नहीं, हक नहीं, कुछ नहीं.
सर, जिस प्रकार से घटना हम देखते हैं महाराष्ट्र में कई सारी सरकार बनने के बाद कई सारी इस प्रकार से दंगे सामने आए, क्या वजह मानते हैं कि सरकार बनने के बाद इस प्रकार की घटना काफी तेजी से बढ़ गई?
सरकार ऐसा है, सरकार ने जो इलेक्शन में प्रॉमिसेस दिए हैं, जो उन्होंने जनता के सामने उनका एजेंडा रखा है, जिसको मैनिफेस्टो बोलते हैं, वो वो, वो रखा है, उनको मालूम है वो हम वो फुलफिल नहीं कर सकेंगे. तो जनता का ध्यान दूसरी तरफ यहां खींचना, इसके लिए ये ऐसे स्टंटबाजी, नाटकबाजी करते हैं. लेकिन ये महाराष्ट्र के लिए अच्छे नहीं, महाराष्ट्र के फ्यूचर के लिए, भविष्य के लिए भविष्य के लिए अच्छा नहीं.
गृहमंत्री
किसी की किसी की इस्तीफे की मांग करके कुछ भी होने वाला नहीं है. ये कोई एक्सीडेंटली नहीं हो रहा है, ये कोई अनजाने में नहीं हो रहा है. जो लोग जानबूझ के ऐसी चीजें करते हैं, वो वो इस्तीफा देंगे? जिनका एजेंडा ही वही है, वो इस्तीफा देंगे? जो जो ठहरा के जानबूझ के ऐसी चीजें करते हैं, जिनको दो गुट में, दो समाज में, दो पार्टी में, दो धर्म में यहाँ दगड़ा दंगा फसाद लगाना ही है, वहां दंगा फसाद खड़ा करना ही है, वो थोड़ी सी इस्तीफा देंगे तो उस, उनका इस्तीफा मांग के कुछ फायदा होने वाला नहीं. बिल्कुल साजिश है, ये प्री प्लान्ड है, ये प्री प्लान्ड है. ये कोई भी ऐसा एक्सीडेंटली नहीं हो रहा है, ये सब जानबूझ के प्लान करके ये सब कर रहे हैं.
गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं फेल्युअर आहे का? सातत्याने कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न उपस्थित होत आहेत, निर्माण होत आहेत. गृहराज्यमंत्री म्हणतायत की हे पूर्वनियोजित कट होता. मग यांचे इंटेलिजन्स ब्युरो फेल ठरतंय का संपूर्णपणे?
असं आहे, त्यांचे गृहराज्यमंत्री म्हणतात की हे सगळं प्री प्लॅन होतं, मग तुमचे इंटेलिजन्स काय करतं?
गृहमंत्र्यांचा राजीनामा.
त्यांच्याच पक्षाचे आमदार नागपूरमध्ये सांगतात की हे पूर्णपणे गृह विभागाचं अपयश आहे, पोलिसांचं अपयश आहे, पोलिसांनीच हे सगळं घडवलं असं जे सांगतात, ते पोलीस खातं राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे, गृहमंत्र्यांच्याकडे आहे. त्यामुळे मी म्हणण्यापेक्षा सत्ताधारी पक्षाचे लोक हे गृह विभागाचं अपयश आहे म्हणतायत. धन्यवाद.